वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र तर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणून मला काय म्हणायचंय बघा, आज या उपस्थित विरार फुलपाडा नगरात ऋषिकेश दादांच्या पाठी हे सर्व मित्र उभे आहेत, त्या सर्व मित्रांसाठी हे समर्पित आहे. काय म्हणायचं बघा, अहो किती केला तुम्ही प्रसिद्ध तुम्ही, नाही गर्व कधी, मी त्याची देतो हमी. मीपणा तो नको पाय जमिनीवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी. हो शब्द पोटातले आले ओठावरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी, नाही विकणार मी कला त्या नोटांवरी.
आहे. आता गण गातोय. तत्पूर्वी बसा, बसा, जा बसा. तत्पूर्वी मला सांगायचं आहे, आजचे प्रतिस्पर्धी शाहीर कुठं असतील त्यांना ऐकायचं आहे. जो ड्रेसिंग रूम आहे तिकडे आवाज जात नाही, त्यांचे कोण प्रतिनिधी असतील त्याने कानात तेल घालून ऐकायचंय. पिसा पिसा आज काढतो तुमची, पिसावाला बोलले ना, पिसा अशी काढतोय बुवा. बघा, मला त्यांचं चॅलेंज होतं, माझ्या शिष्यांना हवेश याच्याबरोबर बारी झाली. बुवा म्हणतात की तुझा वस्ताद सचिन म्हणून माझ्याबरोबर बारी घेत नाही. मला तुम्हाला सांगायचंय की आजची बारी फक्त मी तुमच्यासाठीच घेतलेली आहे, कारण अशा पोकळ धमक्याला घाबरणारा मी तुरेवाला नाही. वेळ आली तर पोकळ बांबूचे पण देईन. अशा पोकळ धमक्या द्यायच्या नाही बुवा. मी घाबरत तर कुणाच्याच बापाला नाही आणि तुला तर मुळीच नाही. हा, गणाला सुरुवात करतोय बघा. एक मिनिट थांबा, थांबा, दम घ्या, दम घ्या. हे कोकण रत्न शाहीर पुरस्कार, अहो लाज वाटते तुम्हाला तो पुरस्कार. मला मान्य आहे की रसिकाने तुम्हाला गौरवून तो पुरस्कार दिलाय. शक्तितुरा उन्नती मंडळाच्या नियमानुसार दोन्ही शाहीर एकमेकाला प्रमाणपत्र देतात. बुवाने प्रमाणपत्र दाखवलं, हे सर्टिफिकेट असते साहेब, बुवाने दाखवलं, पण ते त्याची व्हॅलिडिटी संपलेली आहे. मार्च मध्ये ते प्रमाणपत्र संपलेलं आहे. एप्रिल पासून नवीन प्रमाणपत्र चालू होतं. एवढी जर तुम्हाला अक्कल नसेल तर त्या पुरस्काराचे मानकरी नाही तुम्ही. उद्यापासून बोर्डाला लावायचं नाही पुरस्कार मानकरी. बघा, हे सर्व भान पाहिजे तुम्हाला बारी घेताना की आपण सामना करतोय, माझ्याकडे प्रमाणपत्र पाहिजे. कळगी तुरा उन्नती मंडळापेक्षा तुम्ही काय मोठे नाही, तुम्ही मोठे समजता समजताय, म्हणून आज तुम्ही पास आणला नाही तो, आहे की नाही बुवा? हा, ऐका, ऐकायला नसेल गेलं, तुमचे प्रतिनिधी तुम्हाला सांगतील हा विषय. दुसऱ्या टायमाला पास घेऊनच बारी करायची बुवा. गण गातोय बघा. नुकत्याच झालेल्या काश्मीर पहलगाम येथे दहशतवादी हल्ला झाला. निष्पाप जीव त्यात मारले गेले. यासाठी अखंड हिंदुस्थान आज हळहळला आहे. पण हे कधी रोखणार, कोण रोखणार? मी माझ्या गणातून अखंड विश्वाच्या दाताला, गणपती बाप्पाला हे साकडं घालतोय की देवा, तू आता अवतार घे आणि हा दहशतवाद संपवून टाक, कारण माणसाच्या आता हातात राहिलं नाही. मला सांगा, काश्मीरवर सीमेवर जर तैनात लष्कर असताना हे रायफल घेऊन दहशतवादी घुसतात कसे? कसे घुसतात? हाच मोठा विषय आहे. मी गणाला सांगतोय की तुझ्यावर भरोसा आहे, तूच यातून मार्ग काढू शकतोस. बघा काय म्हणतोय.
शेरो शायरी नाही, वेळेचं बंधन आहे, शॉर्टकट बारी. देवा श्री गणा चरणी झुकवितो काया, कधी संपणार सांग या कारवाया. दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, कधी संपणार सांग या कारवाया. देवा श्री गणा चरणी झुकवितो काया, देवा श्री गणा चरणी झुकवितो काया, कधी संपणार सांग या कारवाया, कधी संपणार सांग या कारवाया.
कधी संपणार सांगा या कारवाया,
दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया, दहशतवाद्यांना गाड तुझ्या पाया.
कधी संपणार सांगा या कारवाया.
हो काश्मीर सीमेवर लक्ष असता लष्कर, ताकद सेनेची आहे चौकीदार चोर,
चौकीदार चोर, चौकीदार चोर.
काश्मीर सीमा प्रश्न तुम्ही आता सोडवा, काश्मीर सीमा प्रश्न तुम्ही आता सोडवा, या वाकड्यांना तुम्ही अद्दल घडवा. खपवून घेऊ नका कुणाच्या बढाया, खपवून घेऊ नका कुणाच्या बढाया. संपणार सांग या कारवाया, संपणार सांग या.
संपणार सांगा या कारवाया, कधी संपणार सांगा या कारवाया.
दहशतवाद्यांना पाड तुझ्या पाया. दर्शक वाद्याला पाड तुझ्या पाया.
कधी संपणार सांगा या कारवाया, कधी संपणार सांगा या कारवाया, कधी संपणार सांगा या कारवाया.